सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खोपडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा सातपूरच्या स्वारबाबानगर येथील भीमशक्ती शिवशक्ती जय बजरंग मित्र मंडळ व अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अमरज्योत मित्र मंडळाचे अध्यक्ष विजय भंदुरे यांच्या उपस्थितीत हा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. या वाढदिवसाप्रसंगी विजय भंदुरे, नाना आडांगळे, मनोज चव्हाण, मच्छिंद्र भंदुरे, पिंटू सावंत, प्रशांत गांगुर्डे, प्रदीप रोकडे, अमोल बाविस्कर आदींसह महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ओम बजरंग मित्र मंडळाचे कार्यकर्ते प्रशांत खोपडे यांना यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना मी आमच्या अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने व सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा विवाह झालेला नाही आहे, त्यांचा विवाह पण यावेळेस त्या देवी मातेच्या कृपेने नक्कीच होईल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मनोज चव्हाण व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी आमच्या अमरज्योत मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आरतीसाठी बोलवलं, त्यांचा जो मान सन्मान केला त्याबद्दल या संपूर्ण मित्रमंडळाचे मी मनापासून आभार मानतो, थांबतो. जय.
ओके.
शिवशक्ती भीमशक्ती जय बजरंग सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांनी मला आरतीचा जो मान दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
अय शांत बस.
अं, जय बजरंग मित्र मंडळ व अमरज्योत मित्र मंडळ तसेच संस्थापक अध्यक्ष विजय भाऊ बंधुरे, मच्छिंद्र भाऊ बंधुरे तसेच इतर पदाधिकारी, मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांचे मनपूर्वक आभार.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.